नमस्कार, मी प्राजक्ता. आज या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने रवाळ कणीदार असं साजूक तूप बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रथम मी आता विरजण लावून घेणार आहे. त्यासाठी एका छोट्या भांड्यामध्ये हे विरजण मी थोडंसं पसरवून घेतलं आहे. यामध्ये मी तापवून घेतलेल्या दुधाची साय लावणार आहे. दूध तापून फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर दुधावरती चांगली साय जमा होते. अशा प्रकारे विरजण लावून रात्रभरासाठी ठेवून दिले. दुसऱ्या दिवशी बघा, इथे छान मस्त घट्ट असं विरजण लागलं आहे. आता पहिल्यांदा मी हे नुसतंच रवीने घुसळून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून घुसळून घेतलं. रवीने घुसळून इथे लगेच लोणी जमा झालंय. आणि अशा पद्धतीने रवीने घुसळून लोणी काढल्यामुळे छान ताकसुद्धा आपल्याला प्यायला मिळतं. इथे बघा, मस्त असं लोणी रवीवरती जमा झालंय. आता हे लोणी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. अशा प्रकारे इथे मी 4 दिवसांचं लोणी एकत्र करून घेतलंय. आता ते 4 ते 5 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे. लोणी जितक्या वेळा धुतलं जातं तितकं जास्त शुद्ध तूप निघतं असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये शतघृत म्हणजे 100 वेळा लोणी धुवून तयार केलेले औषधी तूप. आपण काही एवढे वेळा लोणी धुत नाही, पण तरीसुद्धा 4-5 वेळा लोणी धुवून घेतल्यामुळे तुपाला निघणारी बेरीसुद्धा कमी निघते. आता हे लोणी धुवून त्यातील पाणी पूर्ण काढून टाकणार आहे. त्यानंतर हे लोणी आपण गॅसवरती कडवत ठेवणार आहोत. लोण्यातील पाणी जास्तीत जास्त काढून टाकल्यामुळे तूप बनण्यासाठी लागणारा वेळ कमी लागतो. आता मी हे लोणी गॅसवरती ठेवून दिलंय. इथे लोणी वितळून उकळायला सुरुवात झाली आहे. आपण पूजेसाठी विड्याचे किंवा नागवेलीचे जे पान वापरतो ते एक पान मी लोणी उकळत असतानाच या लोण्यामध्ये टाकून ठेवलंय. यामुळे तूप रवाळ आणि छान कणीदार बनते. तसेच तूप बरेच जुने झाले तरीसुद्धा त्याला खराब असा वास येत नाही.
आता या उकळत असलेल्या लोण्याचा रंग पूर्णपणे बदलला आहे आणि छान असं तूप तयार झालं आहे. एका स्टीलच्या डब्यामध्ये स्टीलच्या गाळणीने तूप गरम असतानाच हे तूप मी गाळून घेतलंय. तूप गरम असतानाच गाळून घेतल्यामुळे भांड्याला लागून जास्त तूप वाया जात नाही. इथे मस्त असं तूप तयार झालंय आणि गरम तुपाचा छान सुगंध सगळीकडे पसरलाय. तूप थोडं कोमट झाल्यानंतर तुपाच्या डब्याचं झाकण लावून डबा ठेवून दिला. तूप पूर्ण थंड झाल्यानंतर इथे बघा, मस्त रवाळ कणीदार असं तूप तयार झालं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.